हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? पायल प्रतीक व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज माझा फेस जरा वेगळा दिसतोय, कारण की माझं झोप नाही झाली आहे आणि तोंड पण माझं सुजलं आहे. आणि मी सकाळी का ब्लॉग चालू नाही स्टार्ट नाही केला आज, ते पण मी सांगते तुम्हाला. काय झालं, मी काल माझी दगदग झाली ना जरा, देवावरनं आले, प्रवास खूप झाला, त्याच्यामध्ये अंग खूप दुखत होतं गाडीत बसून बसून. आणि त्याच्यानंतर मी जेव्हा घरी आले तेव्हा मी मी जेवणच आलते ना, तर त्याच्यामुळे मग मी झोपले नाही, बाकीची कामं करत बसले आणि त्याच्यानंतर बाराला झोपले. त्याच्यानंतर झोप नाही झाली माझी आणि सकाळी मला उठूशी पण वाटत नव्हतं. सकाळी पण मी साडेसातला उठले, आज मला उठायला साडेसात वाजले. आणि मग गडबडीत तशीच पटपट आंघोळ केली आणि खाली आले. आणि मग त्या गडबडीत मी ब्लॉग स्टार्ट करायचं विसरून गेले, असा विषय झाला. आणि मग मी डायरेक्ट स्वयंपाकालाच लागले. त्याच्यामुळं मी आज लेट व्लॉग स्टार्ट करते, काय हरकत नाही तरीसुद्धा. चला तर स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. तर बघा आज मी काय बनवलं आहे. आज मी बनवली आहे सुकट टाकून कांद्याची पात. खूप खूप भारी लागते. तुम्ही खाल्ली का कधी, मला कमेंट करून सांगा. आणि आज मी मेथीचे पराठे पण बनवलेत आणि चपाती पण बनवली आहे. इथं माझा चहा गरम होतोय. मम्मीचा पप्पाचा नाश्ता झालाय. हा माझा चहा उरलाय, आता मी पिणार आहे तो. मम्मीचा पप्पाचा झालाय नाश्ता आणि आता मी नाश्ता करणार आहे. आता जवळजवळ नऊ वाजत आले ते. तर चला पटकन नाश्ता करते मी आणि काम आवरून घेते. पण नाश्ता करता करता आपण गप्पा मारूया. तर मंडळी, सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालाय. प्लीज माझा अवतार इग्नोर करा, कारण की आज मी माझा अवतार ठीक करायच्या मूडमध्ये नाही आहे. तर गाईज, आज मी लवकर लवकर काम आवरली. आता बघा माझं किचन पण क्लीन झालं आहे, फरशी झाली, झाडून झाला आहे, वाट्टा पण झाला आहे. तर आता मी फक्त आराम करणार आहे थोड्या वेळ. आणि आज मला भरपूर काम आहे. तर मी तो तुम्हाला लास्ट दोन म्हणजे कालच्या ब्लॉग नंतर आधी सांगितलं होतं ब्लॉगमध्ये की मी मंडईत जाणार आहे, मला शॉ थोडी शॉपिंग करायची आहे. तर मी काय मंडईत त्या दिवशी गेले नाही, मला जमलं नाही जायला. तर मग मी आज मंडईत जाणार आहे आणि बघू, प्रतीक पण बाहेर गेला थोडासा. तर प्रतीकला वेळ असेल तर तो म्हणला की मी लवकर आलो तर आपण जाऊ, नाही तर मग तू एकटीच जा आजचे दिवस, कारण मंडईत जायचं खूप गरजेचं आहे. कारण वाहनासाठी मी काही सामान नाही घेतलं आहे आणि अजून थोडंफार मला सामान पण घ्यायचं होतं, तर त्याच्यामुळे मी जाणार आहे आज मंडईत. तर व्लॉग तुम्ही अजिबात स्किप नका करू, एंडपर्यंत बघा. तर चला आता माझी कामं झाली आहेत, मी कपड्याची मशीन लावते पटकन.
मग बघू मी काय करणार आहे, मलाच नाही माहिती. फ्रेंड्स, माझे सगळे कामं करून झाले ते आणि आता मला असं वाटतं की मी जायला पाहिजे मंडईत. प्रतीक अजून काय आला नाही, त्याची खूप वाट बघितली मी, पण त्याला थोडंसं लेट होणार यायला. मी आता कॉल केला त्याला, तेव्हा म्हणलं लेट होणार आहे, बघू अजून अर्धा एक तास बघू आपण वाट प्रतीकची. आणि मी आता चेंज करते कपडे आणि आता आपण जाऊया मंडईमध्ये. सो त्याच्या पहिले हे कौट मला फोडायचं आहे आणि ह्याच्यात गूळ गूळ टाकून ते मिक्स करून ठेवायचं आहे. तर आम्ही काल गेलो होतो ना, तर आम्ही गेलो होतो ना काळूबाईला, तर तिकडून मी आणलेले कौट, आता दोन तीन होते, तर हे मी खाल्ले रात्री, अजून एक फोडणार आहे. आणि हे काय एवढं जास्त पिकलं नाही, हे खूपच जास्त पिकलं होतं, तर मी हे लगेच रात्री फोडून मिक्स करून खाऊन टाकलं मी आणि प्रतीकनी. तर आता हे पण खाणार आहे मी, मला खूप आवडतं, खूप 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 जास्त आवडतं. तर आता हे फोडते आणि मिक्स करून ठेवते, मग आल्यानंतर खाणार आहे मी हे. आणि आता कपडे पण चेंज करते मी, कारण ह्या कपड्यावर मी नाही जाऊ शकत मंडईमध्ये. ह्या कपड्यावरती आता हे सगळे घरचे कपडे आहेत माझे, ह्याच्यावर मी बाहेर नाही जाणार आहे, ठरवलं आहे मी असं. तर चला मी चेंज करते आणि मग आपण बोलूयात. तर गाईज मी झाली आता रेडी, मी फक्त कपडे चेंज केली आहेत. आता आपण जाऊया मंडईमध्ये. तर बघू थोडं दहा पंधरा मिनटं प्रतीकची वाट बघू आणि जर प्रतीक नाही आला लवकर तर मग आपणच जाऊयात. आपण म्हणजे मी आणि तुम्ही. <laughs> तर चला थोड्या वेळ वाट बघते आणि थोडीशी कामं आहेत ती कामं करून घेते. आणि तुम्हाला एक झाड पण दाखवायचं आहे जे मी काल आणलं आहे, तर चला मी दाखवते तुम्हाला पहिलं. तर बघा काल मी हे झाड आणलं आहे, झेड प्लांटच आहे पण, आणि ही कुंडी पण आणली आहे आणि हे पूर्ण झाड मी नवीन आणलं आहे, कारण की जे पहिलं माझ्याकडे होतं ना ते पण आहे, पण ते एवढं म्हणजे वेगवे वेगवेगळ्या प्रकारचं आहे. झेड प्लांट म्हणजे भरपूर प्रकार असतात, तर हे वेगळ्या प्रकारचं आहे, म्हणजे थोडंसं डिफरन्स आहे, नाव मला नाही माहिती. हे वेगळं आहे आणि ते वालं वेगळं आहे, आणि हे बाकीचे तर तुम्हाला माहितीच आहे, बरोबर की नाही. तर चला आता थोडीशी वाट बघूया प्रतीकची आणि मग जाऊया आपण मंडईमध्ये, म्हणजे आपण जाऊया.
लेडीज अँड जेंटलमॅन, हे बघ आमच्या बायकोनी बिचारीला म्हणलं सकाळी मला म्हणली हाय म्हणून माझ्यासमोर खाल्ले सकाळी पराठे, मला चव सुटली.
<laughs>
मग मग बिचारी गेली आता करायला, आणली करून माझ्यासाठी.
हे कौट आहे,
Thank you so much.
बायकोला thank you नसतात म्हणत.
अगं ए करे की लवकर.
एवढा काय वेळ लावलाय करायला तू?
हे बघ, भांडी केवढी पडलेली घासायला.
असं कसं करून दिसते? कुठलं दुसरं गुळ टाकलं का?
मी साखर टाकली आहे आज.
Okay okay.
आणि तुला माहिती का, हे जास्त पिकलेलंच नव्हतं, फोडलं फोडलं कळलं हे जास्त पिकलं नव्हतं. ते कौट मग अशी दाखवलं ना तुम्हाला, ते थोडं कच्चं होतं, पण काय हरकत नाही. मी थोडंसं साखर टाकली का म्हणजे पराठ्यासोबत चांगला लागतो चहा.
चहा का आणला एवढ्या पहिल्या पाडा तू? तू खा, मी दहीभात खाणार आहे.
साखर पण नाही. खा, कशासोबत खायचं तशासोबत खा. दोन ऑप्शन आणले ते.
तर बा पायल, तू खाली बसून खा प्लीज.
हम्म. तू पण प्लीज, आपल्याला खाली बसून खायचंय प्लीज.
बेडवर बसून खाऊ नका अजिबात. बेडवर बसून खायचं नसतं. Very bad, it's very bad Payal, please.
तू खातोय बेडवर बसून. ये चल खाली बसून खाऊ.
खाली बस, मांडी घाल.
तू पण ये चल.
तुझा खाऊन झालं की मी बसतो. Please, this is very bad.
काल काल मी
आजारी पडतं माणूस, तुला माहिती आहे काय नाही?
हा प्रतीकला दुपारी, मी आता दुपारचं काय पण म्हणत असेल, त्याची प्रतीकला अशी सवय लागली आहे ना डेंजर, तर भूक लागतेच या टायमाला आम्हाला, है ना रे? काय ना काय खाऊशी वाटतं आम्हाला. आणि काल मी तिकडे गेलो होतो ना आंब काळूबाईला, तर प्रतीकला दुपारी भूक लागली होती, त्यांनी काय खाल्लं, कॅडबरी आणली, डेअरी मिल्क आणि खात होता. आलीच ना शेवटी तुला माझी आठवण.
सवय लावली तू घाण मला या टायमिंगला खायची.
बघ, बायको ती बायकोच असती, कळलं का?
भूक लागते. बायको असती सायको असती.
तर मंडळी चला आता आम्ही चाललोय, आमचं खाऊन वगैरे झालंय आणि आता आम्ही जातो मंडईत, जराशी शॉपिंग करूया. शॉपिंग म्हणजे काय, ते वाहनाचं सामान बघायचं आहे आणि त्याच्यानंतर अजून थोड्या घरातल्या वस्तू घ्यायच्या ते काही, तर त्या घ्यायला आपण जाऊया. प्रतीकला आता म्हणलं पहिली मोठी पॅन्ट घाल, बरमुड्यावरच म्हणत होता की चल जाऊ आपण, मी म्हणलं नाही प्लीज पॅन्ट घाल मोठी आणि मग आपण जाऊ. तर आता तो पण आवरतोय, मी पण आवरते, म्हणजे आवरते म्हणजे मी स्टोल बांधणार आहे आणि तसेच निघणार आहे. तर चला आपण जाऊया. आणि आज मला जरा थोडं जास्त काम केलं आहे मी आज. काय म्हण काय केलं आहे, टेरेस धुवून काढलं मी आणि प्रतीकने, आणि जिने वगैरे पुसायचे होते. मी खरं तर जिने धुवून घेत असते, पण आता कसं आता नको म्हणलं धुवायला, आता पुसूनच घेते. मग जिने वगैरे पुसून घेतले, खिडकी वगैरे नाही का, सगळं बाहेरचं जे आहे, कारण आमच्या इथं कसं आहे, ओपन आहे ना हे, ही गॅलरी ओपन आहे ना, तर इतकी इतकी धूळ येते ना, आम्ही पुसून पुसून हैराण परेशान होऊन जाते. दर दोन दिवसांनी मला हे पुसायला लागतं बाहेरचं. काय करायचं आता? मी प्रतीकला म्हणले आपण तिथं काहीतरी लावून तरी घेऊ बाबा, धूळ येते घरात खूप, आणि इथे धूळ आली की घरात पण धूळ येते, म्हणजे गॅलरीत आली की घरात पण येते. गॅलरी पण सारखी पुसायला लागते मला रोज रोज.
तर आम्ही आता बघू काहीतरी करूया, पण आता लगेचच नाही. नो मनी नो हनी. <laughs> तर त्याच्यामुळे थोडा वेळ आहे त्याला, अजून खूप वेळ आहे त्याला, पण बघूया आता. पण आता पहिलं तर आम्ही जातो मंडईत. तर गाईज आम्ही आलोय मंडईमध्ये आता,
हो इथं पण आहे.
आणि अजून ठरवलं नाही आम्ही काय घ्यायचंय ते, बघू ठरवतो आता. प्रतीक तर म्हणतोय की आपण काहीतरी प्लास्टिकच्या डब्यामध्ये बघू, पण मला नको वाटतंय. तुला काय वाटतंय?
हो मध्ये मागे बघ की इथे ठेवलं म्हणजे आपण हो इथं आहे.
काय
वन मध्ये बघा काय काय आहे. बाटली हे काय आहे?
असं काय नाही रे वानमध्ये ते हे आपण घेऊ शकतो, घेऊ शकतो.
हळद कुंकू काय
हे वाव, हे छान आहे ना बॉटल पाणी प्यायची. पण कसं आहे माहिती का, आता सगळ्यांना ही उपयोगी नाही पडणार, म्हणजे लहान मुलांना मोस्टली आणि आमच्यासारख्या पोरींना, पण ज्या वयस्कर लोक त्यांना नाही हे काय उपयोगच. आता काय झालं विषय, आम्ही तिथं वाण बघत होतो, काय घ्यायचं काय घ्यायचं वस्तू बघत होतो, आणि तिथं दुकानाच्या इथं गेलाय आणि एक डायलॉग मारलाय की मला डोकं नाही म्हणून. त्या भैयाला पटला असेल, मग म्हणला भैया आ जाओ चाय पी लो. हे बघा फ्रीचा फ्रीचा चहा पितोय, त्या भैयाने दिला याला.
घरी काय समजा काय आलं ते.
बघा कशी सेटिंग लावतो दुकानवाल्यांसोबत, चहा पाजतो त्याला सगळे.
तर आमचं वाण वगैरे घेऊन झालेलं आहे फ्रेंड्स. तर पायल साडी घेतली आतमध्ये, बघू आपण दाखवतो तुम्हाला मी साडी घेतली ती.
काय वाटेल ना,
हे बघा इकडे बघ,
हा पदर आहे, ठीक आहे ना.
हे बघा मित्रांनो, तुम्ही साडी घेऊन बिल करून बाहेर आली आणि त्यानंतर बाहेर बाहेर आल्यावर बघायला लागले ब्लाऊज पीस कसा आहे. हे बघा हीच ती पोरगी कसं आहे. तर पायलला पायल म्हणती मला सासरी लग्नाची साडी नाही साडी नाही. तर पायलने मी साडी घेतलेली फायनली. तर साडी मी घेतलेली, मी मी घेतलेली ना. हां तर आलो आम्ही मंडईमधून, आठ वाजले आम्हाला यायला.
हे बघ,
नाही म्हणता म्हणता एवढी मोठी हुशार ना पायल, साडी घेतली, पैसे दिले, नाहीच ना चांगलं.
हे बघ एवढे हात, इथं बघ एवढे हात. हे कसली भारी दिसते बघ, अशी टाईट असतो रे हे, आता लूज दिसतंय ना. हे बघ एवढे, इथून थोडासा पुढं कर. हे बघ किती छान दिसतंय. तुला कळते का फॅशन?
आता मी साडी घातलं तर बघा आता तुला कळते का फॅशन? जसं काय मी साडी घालून फिरतो जसं रोज, का साडीचं दुकान आहे माझं, का साडीच्या दुकानामध्ये कामाला आहे मी?
मग टाक ना एक दुकान.
तुला कळते का फॅशन? हिला मला इथं मला माझी फॅशन कळत नाही. मी काय कपडे कशावर काय घालतो ते मॅचिंग कशावर काय पण घालणारा माणूस मी, आणि मला सांगते तुला कळतं का फॅशन? तर झाली शॉपिंग. सांगायचा विचार की आम्ही पायलनी का साडी घेतली, साडीला पैसे दिले दुकानदाराला, त्यानंतर आम्ही दहा दुकानं फिरलो, अजून चांगली साडी भेटते का म्हणजे बघा किती हुशार. पण नाही भेटली नशिबाने, बरं आलं तीच घेतली पहिली आणि तीच घरी घेऊन आलो.
उद्या पण जाऊ शकतो.
पण उद्या नाही जाऊ शकत. तर गाईज इथं हळदी कुंकूचा कार्यक्रम होईल एक दोन दिवसाने, तर बघ तुम्ही बघतालच व्लॉगमध्ये, बाकी काही नाही. आणि व्लॉग बघा जरा आमचे, चांगले चांगले कमेंट करा. आणि आपण आणि आणि काय बोलायचं काय समजत नाही.
नुसतं आणि आणि आणि
तर बघू आता पायल जेवायला बनवायला चालली खाली. जेवण झालं की आपण बोलूच, जास्त बोलायला नको की जास्त तुम्हाला चावायला पण नको, बस बाकी काही नाही. मंडेमध्ये आज मी माझी लास्ट थोडी बाजूला ठेवून हळूच कॅमेरा चालू करून थोडं थोडं बोललेलो आहे. कॉन्फिडन्स आपल्याला नाही एवढा येत तर येईलच.
आणि मला नेलपेंट घेताना तू काय करत होती ते पण सांग.
हां, नेलपेंट घेताना तिच्या हाताला ऑलरेडी नेलपेंट होती, तिला नेलपेंट घ्यायची होती व्हाईट कलरची मॅट
असाच ब्लाऊज शिवते बघ.
मॅट. तर काहीच विषय असा झाला की तिच्या नाकावर ऑलरेडी नेलपेंट असल्यामुळे तिने माझ्या नाकावर नेलपेंट लावली व्हाईट. मी पुसली ती, मी दाखवतो तुम्हाला बघायचं इथं दिसती काय पांढरा पांढरा, पुसली ती. पण आता विषय असा असतो की आमच्या दोघांसोबत तिसरं कोण नसतं रील वगैरे काढायला, नाही तर तिथं एकदम भारी कॉन्टेंट झाला असता ना शूट. मर्द अपने पसंदीदा औरत के लिए कुछ भी कर सकते, असं काहीतरी रील झाली असती.
हम्म पण मला मला
नील अपने हाथों में नील पेंट भी लगा सकता है
मला काहीतरी बोलायचंय.
असं. पण आमची रील काढायला कोण नसतं, त्यामुळं भारी भारी कॉन्टेंट आमचे असेच निघून जातात त्या मुमेंटला. आम्ही दोघंच असतो, दोघांची रील कशी काढणार आम्ही एकमेकांची. लय भारी रील झाली असती तिथं जागेवर मंडईमध्ये. बाकी काही नाही, जाऊन द्या आता.
हम्म
बाकी आता बघू आपण पुढं काय होतं. जवळजवळ तीन मिनटं आलं मी इथंच बोललो तुम्हाला. चला बघू आता पुढं काय होतंय.
तर मंडळी प्रतीकने तर तुम्हाला सांगितलं असेल आम्ही जाऊन वगैरे आलो. त्याच्यानंतर मी किचनमध्येच होते आणि मोबाईल होता प्रतीककडे, तर त्याच्यामुळे मी काही जेवणाचा ब्लॉग घेतलाच नाही आणि जेवल्यानंतर पण घेतला नाही, कारण आमचे ब्लॉग सेविंगला लावले होते आम्ही. आणि चला गाईज, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा गाईज. आता उद्याच्या ब्लॉगमध्ये मी करणार आहे आपल्या हळदी कुंकूची तयारी, म्हणजे काहीतरी मी गोड बनवणार आहे. म्हणजे ते असतात ना तिळाच्या पोळ्या, तर ते बनवणार आहे मी. आणि त्याच्यानंतर अजून छोटी मोठी तयारी करायची आहे मला, जसं की आता साडी तर घेतली. मला काय झालं, मी खूप कन्फ्यूज झालते. तिकडं मला साडी जरा वेगळी वाटलेली आणि घरी आल्यावर वेगळी वाटली, तर त्याच्यामुळे कन्फ्यूज झाले होते. आणि अजून मला ब्लाऊज वगैरे स्टिच करायला टाकायचं आहे. तर त्याच्यानंतर आता उद्या खूप काम आहेत मला, तुम्हाला तर कळेलच ब्लॉगमध्ये. आणि डेकोरेशनचं पण बघायचं आहे. तर चला, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. Bye bye guys.